नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। बघा, आज आपण मस्त मसाला वांग केलं आहे, तेही सावजी पद्धतीने घरगुती मसाले वापरून. खूप छान असा तर्रेदार आणि मस्त असा कलर आलेला आहे भाजीला। तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। तर बघा, एक भाकर सोडून आपण दोन भाकरी खाऊ अशी मस्त भाजी केलेली आहे। तर बघा, या भाजीची रेसिपी ना तुमच्या संग शेअर करते आता। तर मस्त भाजी झाली आहे ना। तर चला आता अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू। तर आता आपण आहे ना सुरुवातीला वांगे घेतले, मी पाव किलो वांगे घेतले, एकदम कवळे कवळे आणि मस्त वांगे घेतले, जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे नाही, मीडियम साईजचे. तर इकडं मसाला घेतला आहे, खोबरं घेतलं आहे किसून, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, पाव इंच अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, जिरे, धना पावडर, लाल तिखट, हळद, मी मोहरी आणि घरचा काळा मसाला घेतला आहे। इकडं कांदा आणि टमॅटो कापून घेतला आहे। तर आता एवढा मसाला घेतला आहे। तर आता आपण सुरुवातीला आहे ना का वांगे कापून घेऊ। तर वांग्याचे आहे ना काटे काढून घ्यायचे, थोडेसे लांब लांब देठ असतात ना ते देठ पण काढून घ्यायचे, कापून घ्यायचे ते देठ आणि काटे पण काढून घ्यायचे। नंतर काय होतं माहिती आहे का, ते काटे ना तोंडाला आहे ना टोचतात, त्यामुळे ना काटे काढून घ्यायचे। शिजले बी ना तरी ते काटे ना मऊ पडत नाही, त्यामुळे ना ते काटे पूर्ण काढून घ्यायचे आणि वांग्याचे आहे ना चार फोडी करायच्या। तर साईडला आहे ना मी मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे, त्या मिठाच्या पाण्यामध्ये ना हे वांगे कापून टाकायचे, म्हणजे वांग आहे ना काळं पडत नाही। तर अशाच पद्धतीने ना आपण आता सर्व वांगे कापून घेऊ इथं। तर हे पाव किलो वांगे घेतले मी। तर ही भाजी ना आपण एकदम सावजी पद्धतीने बनवणार आहे। सावजी पद्धतीची भाजी खूप छान लागते आणि चव पण खूप भारी असते त्या। आणि ही भाजी ना आपण घरच्याच मसाल्यांमध्ये बनवणार आहे, तर विराज मसाल्यांमध्येच आपण ही सावजी पद्धतीने भाजी बनवणार आहे। तर चला आता आपण वांगे पण पूर्ण कापून घेतले। तर हे वांगे ना पूर्ण दोन एक मिनटं आहे ना आपण पाण्यातच ठेवू, त्या अगोदर आहे ना मसाला काढून घेऊ। तर शेंगदाण्याचा कुटच केला होता मी अगोदर या भांड्यामध्ये, तर त्याच भांड्यामध्ये ना आता मसाला काढून घेते। तर मसाल्याला सुरू सुरुवातीला आहे ना लसूण घ्यायचं आहे, त्यानंतर अद्रक घ्यायचं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या ना आपण ते टाकायचे आहे आणि खोबरं घेतलं आहे, सॉरी खोबरं आणि कढीपत्ता। तर याचं आहे ना वाटण करून आणायचं आहे। तर सुकंच वाटण केलं आहे मी अशा पद्धतीने। तर आता हे वाटण आहे ना आपण साईडला ठेवू आणि वांगे ना पाण्यामधून निथरून घ्यायचे, पाणी नाही ठेवायचं वांग्यांमध्ये। तर सुरुवातीला आहे ना यामध्ये मीठ भरायचं आहे, फक्त मीठ लावायचं आहे, थोडं थोडंच लावायचं आहे। मीठ जर लावलं नाही ना तर हे वांगे ना आळणी होतात, त्यामुळे ना चव देती नाही खायला, मुलं खाती नाही मग वांगे रसच खातात। त्यामुळे ना सर्व वांग्याला आहे ना आपण आता असं प्रकारे मीठ लावून घेतलं। तर इकडं कढई पण गरम करायला ठेवली आहे। ह्या कढईमध्ये ना आपण आता तेल टाकू, दोन पळ्या तेल टाकलं आहे मी, म्हणजे पोहे खायचे चार चमचे। तर यामध्ये ना वांगे आपण आहे ना फ्राय करून घेऊ दोन मिनटासाठी। तर वांग्याला आहे ना डाग पडेपर्यंत आहे ना फ्राय करायचे आहे।
तर आता आहे ना सर्व वांगे टाकले मी, मिक्स करून घेतले वांगे आणि यावरती ना झाकण ठेवू दोन तीन मिनटं आहे ना आपण, म्हणजे जवळजवळ पाच मिनटंच झाकून ठेवायचे. पाच मिनटानंतर झाकण काढायचं आहे आणि बघा मस्त असे डाग पडले, पण अधूनमधून आहे ना हलवत राहायचं नाही तर ना एका साईडलाच करपून जातील। तर वांगे ना आता मी सर्व काढून घेते एका ताटामध्ये आणि ह्या उरलेल्या तेलामध्येच आहे ना परत तेल टाकते। तर परत आहे ना मी दोन पळ्या तेल टाकलं आहे, म्हणजे असं एकूण चार पळ्या तेल झालं आहे। आणि पोहे खायचे म्हणाल तर आठ चमचे तेल झालं आहे। तर ह्या तेल आहे ना चांगलं तापू द्यायचं आहे, कारण आता आज आपण तेल टाकलं ना त्याच्यामुळं तेल पण थंड झालं आहे थोडंसं। चांगलं तेल तापलं का त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरे टाकायचे आहे। जिरे मोहरी चांगली तळून द्यायची आहे। त्यामध्ये ना आता आपण कांदा टाकू। कांदा पण चांगला आहे ना मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। वाटलं सर आहे ना थोडंसं मीठ टाकायचं यामध्ये, म्हणजे कांदा आहे ना पटकन मऊ होतो। तर मस्त असा कांदा पण आपला आहे ना मऊसूत झाला आहे बघा, छान असा कांदा परतला आहे। तर आता यामध्ये ना आपण टमॅटो टाकू आणि टमॅटो पण आहे ना मऊसूत होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे। तर आधी आपण थोडंसं मीठ टाकलेलं राहतं ना, मी टाकलेलं नाही आहे पण तुम्हाला टाकायचं तर टाका, कारण मिठा नाही ना कांदा आणि टमॅटो पटकन मऊ होतं, मी विसरले होते टाकायचं। तर कांदा आणि टमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर कढीपत्त्याचे पाच सहा पानं टाकले, ते पा कढीपत्ता पण चांगला तळून घेतला। त्यानंतर आपण वाटण केलेलं टाकलं, खोबरं, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याचं सुक्कं वाटण केलं होतं ते टाकलं, ते पण चांगलं तळून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत। तर बघा मस्त असं तळून घेऊ आपण। आणि सावजी पद्धतीची भाजी तुम्हाला तर माहितीच असेल, एकदम तेल तर्रीदार आणि मस्त असती। तर त्याच पद्धतीची आपल्याला ना ही भाजी बनवायची आहे। तर यामध्ये ना आता या स्टेजला मी मीठ टाकलं आहे, मीठ टाकून आहे ना परत परतून घेते आहे चांगलं दोन एक मिनटं। तर बघा मस्त असं मीठ टाकून आहे ना परतून घेते आहे। तर भाजीचा पूर्ण कच्चापणा गेला, म्हणजे कांद्याचा टमॅटोचा कच्चापणा गेला आणि मसाल्यांचा पण केला। तर मस्त तेल पण सुटलं आहे आता आपल्या सर्व मसाल्याला। तर यामध्ये ना आता आपण आपले घरगुती मसाले टाकायचे। तर बघा पाव चमचा हळद टाकली, एक चम दोन चमचे लाल तिखट टाकलं आहे आणि काळा मसाला टाकते मी एक चमचा आणि एक चमचा मटण मसाला टाकला आहे। तर ह्याच मसाल्यांमध्ये ना मस्त अशी सावजी पद्धतीची भाजी ही आणि हे सर्व विराज मसाले आहे। तर याची आहे ना मी व्हॉट्सअप नंबर देते तुम्हाला, तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल ना नक्की मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला सर्व डिटेल येऊन जाईल। तर त्यामध्ये ना धना पावडर टाकली। आता हे सर्व तेल सुटेपर्यंत आहे ना मसाले चांगले तळून घ्यायचे आपल्याला। तर बघा मस्त असं तेल सुटलं आहे मसाल्यांना, थोडंसं पाणी टाकते। पाणी टाकल्यावर परत मसाले ना चांगले शिजून घेते या पाण्यामध्ये। तर पाणी पूर्ण आटून द्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत मसाले ना पाण्यामध्ये शिजून द्यायचे. तर बघा मी दोन चमचेच पाणी टाकलं होतं. तर मस्त आता मसाल्यांना पण तेल सुटलं आहे, मस्त मसाले परतले. तर यामध्ये ना आता आपण वांगे टाकायचे. तर आहे ना मसाला मस्त असा परतला आहे, यामध्ये वांगे टाकून देते मी. वांगे टाकून आहे ना वांगे पण चार पाच मिनटं ना चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये.
तर बघा मस्त मसाल्यांमध्ये ना मिक्स झाले पाहिजे. त्यामध्ये मसाला नाही भरायचा आहे, फक्त वांगे मसाल्यामध्ये टाकायचे आहे. तर दोन मिनटं आहे ना परत मी झाकण ठेवते, म्हणजे यामध्ये ना तेल आणि मसाला मुरेल. तर बघा आता दोन तीन मिनटं आहे ना, म्हणजे पाच मिनटं ठेवलं तरी चालेल, पण अधूनमधून आहे ना परत म्हणजे हलवून घ्यायचं तुम्ही, परत मिक्स करायचे. तर बघा मस्त तेल पण सुटलं आहे आणि कलर पण एकदम सावजी मसा सावजी भाजी टाईपच आपल्या भाजीला कलर आला आहे. सावजी पद्धतीची भाजी ना अशाच प्रकारे असते. तर यामध्ये ना जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी चार चमचे, तुम्ही तुमच्या पसंतीनं टाकायचं आहे, तुम्हाला कशी ग्रेव्ही कशा टाईप पाहिजे तसं. तर यामध्ये ना गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाण्याने ना भाजी पण लवकर शिक शिजते आणि चव पण छान लागते. तर पाहिजे तेवढा रस्सा वाढवायचा आहे आपण आणि यामध्ये ना गरम पाणी टाकायचं. तर मस्त आता गरम पाणी टाकले, आता दहा एक मिनटं आहे ना आपण परत भाजी शिजू देऊ ही मस्त. तर मग आहे ना दाटसर ग्रेव्ही पण येते आणि भाजी पण वांगे पण शिजतील, भाजी पण खायला छान लागते. आता आहे ना आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आणि कोथिंबीर टाकून आहे ना भाजी मस्त अशी शिजून देऊ. तर दहा ते पंधरा मिनटं आहे ना भाजी मस्त अशी शिजून द्यायची आहे. थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवर शिजून द्यायची. मी चुलीवरच शिजवते आरावरती, तुम्ही कमी गॅसवर शिजून द्यायची. तर जास्त मोठा जर गॅस केला ना तर आपली तरी सर्व जाते. तर बघा मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. बघा मस्त दिसते ना सावजी टाईप आपली भाजी. तर बघा मस्त भाजी ज्या झाली आहे जेवण्यासाठी तयार. तर आता आपण आहे ना गरमागरम सर्व करू. तर ही भाजी ना चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर कशाबरोबर जरी खाल्ली ना तर खूप छान लागती. नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा ही भाजी आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा कशा पद्धतीने झाली ती. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर यावेळेस आहे ना मस्त अशी तुकाराम महाराजांची एक ओवी आठवते, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर असो चला, तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद.